श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. तर मार्चच्या महिन्यामध्ये कोणत्या भाग्यशाली राशी आहे ज्यांचं नशीब खुलणार आहे? या मार्च महिन्यामध्ये मंगळ, शुक्र आणि सूर्य याच राशीत परिवर्तन होणार आहे आणि यामुळे राशीमध्ये खूप चांगले योग येणार आहे आणि तुमचे चार कार्य नक्कीच पूर्ण होणार आहे. मार्च महिन्यापासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत यांना खूप लाभ मिळणार आहे. याचबरोबर उपाय पण नक्की करायला पाहिजे. तर तुम्हाला नोकरी मिळत नसेल किंवा धनसंपत्ती किंवा धनसंपत्तीची कमी असेल, आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल, कारण बघा प्रत्येक जणाला आर्थिक परिस्थिती सुधारावी, आपल्याकडे पैसा यावा हे प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून जर तुम आपली पण आरी आर्थिक परिस्थिती नाजूक असेल तर नक्कीच हा मी जे उपाय सांगणार आहे ते करायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे संतान प्राप्तीसाठी, मूल होण्यासाठी. बघा संतान प्राप्तीसाठी पण खूप लोकांना प्रॉब्लेम आहे, तर नक्कीच व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. आणि जे पण ताई दादा चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. मार्च महिन्यापासून या राशीचे नसीब नक्कीच खुलणार आहे. ग्रहाचं भ्रमण यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता राशी कोणत्या त्या बघूया. यापैकी महत्त्वाची राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीचा योग खूप चांगला आहे आणि याचे चार कार्य नक्कीच पूर्ण होणार आहे. सर्वात अगोदर पुत्र, अभ्यासामध्ये विद्या, गाडी, वाहन आणि आरोग्य यामध्ये यांना लाभ होणार आहे. हे चार कामं पूर्ण होणार आहे.
दुसरी राशी आहे ती म्हणजे मिथुन रास. या राशीमध्ये मिथुन राशीचा खूप चांगला योग जोडून आला आहे. यांना पण आपल्या करिअरमध्ये लाभ मिळणार आहे. व्यापार खूप चांगला चालेल. विद्यार्थी असेल तर त्यांच्यासाठी अभ्यासात प्रगती होण्याची शक्यता आहे, खूप प्रगती होणार आहे. तर तिसरी रास आहे, तिसरी रास राशी आहे सिंह राशी. या राशीसाठी सुद्धा खूप योग चांगला आहे. पैशाची कमी पडणार नाही. धनधान्य धनधान्यामध्ये लाभ होणार आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा यश प्राप्त होणार आहे. जर जमीन खरेदीसाठी सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. चार राशी आहे. कन्या राशी, या राशीवाल्यांना संतान, नोकरी, धन याचा फायदा होणार आहे. नंतरची रास आहे पाचवी तुळा राशी, तुला राशी. यांना मकर आणि मीन राशी याचा पण खूप चांगली सुरुवात होणार आहे. मार्चपासून तर डिसेंबरपर्यंत खूप चांगले लाभ होणार आहे. तसेच याबरोबर उपाय सुद्धा करायला पाहिजे. जर तुम्ही संतांसाठी प्राप पुत्र प्राप्तीसाठी काही सेवा उपाय करायचे असेल तर सोमवारी एकवीस दाणे गव्हाचे शिवलिंगवर आवर्जून वाहायचे आहे. आणि धनपैसा हवा असेल तर उसाचा रस नक्की शिवलिंगवर टाकायचा आहे. जर तुमची खास इच्छा असेल जी की जी पूर्ण होत नाही आहे तर ती तुम्ही रोज किंवा सोमवारच्या दिवशी गंगाजल घेऊन महादेवाचा अभिषेक नक्की करा. आणि केळीचं झाड असेल तिथे रोज एक दिवा नक्की लावायचा आहे. बुधवारी गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. हे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवायचा आहे. ज्यांना गरज असेल त्यांना याचा लाभ होणार. आपण दुसऱ्याची मदत केली तरीसुद्धा त्याचं पंचवीस टक्के फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आनंदात राहा, सेवा करीत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही तुमचे प्रश्न असतील, तुम्हाला अनुभव आले असतील तर नक्की कमेंट करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.